जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद् दासबोध दशकपहिला स्तवननाम समास पहिला मंगलाचरण. श्रीराम समर्थ. श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जी येथ श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथानाम दासबोध गुरुशिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्तिमार्ग. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा अध्यात्म निरूपण निरूपिले. भक्तीचेन योगे देव निश्चय पावती मानव ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चयो शुद्ध ज्ञानाचा निश्चयो आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो सायुज्य मुक्तीचा निश्चयो मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो विदेहस्थितीचा निश्चयो अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो मुख्य भक्ताचा निश्चयो जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो नाना मतांचा निश्चयो आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण नाना कवित्व लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्धवाचे लक्षण पंचभूतांचे लक्षण कर्ता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंत निवारिले नाना संशय छेदिले नाना आशंका फेडिले नाना प्रश्न. ऐसे बहुधा निरूपिले ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले न वचे की कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद जे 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 दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांच्या संमती उपनिषेध वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. नाना संमती अन्वये म्हणूनी मिथ्या म्हणता नये तथापि अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उचरती नाना ग्रंथाच्या संमती भगवद्वाक्ये. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूतगीता वेद आणि वेदांत. भगवद्गीता ब्रह्मगीता हंसगीता पांडवगीता गणेशगीता यमगीता उपनिषेध भागवत. इत्यादिक नाना ग्रंथ समतीस बोलले येथ भगवद्वाक्य यथार्थ निश्चयेसी. भगवद्वचनी अविसवावे ऐसा कोण पतित असे भगवद्वाक्य विरहित नसे बोलणे यथीचे. पूर्ण ग्रंथ पैल्याविण उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर मत्सरे तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळ बळे.
ऐसा अंतरी नासला कामक्रोधे खवळला अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे। कामक्रोधे लिथाडिला तो कैसा म्हणावा भला अमृत सेवितांच पावला मृत्यू राहो। आता असो हे बोलणे अधिकारांसारिखे घेणे परंतु अभिमान त्यागणे हे उत्तोत्तम। मागा श्रोती आक्षेपिले जिये ग्रंथी काय बोलिले ते सकळही निरूपिले संकळित मार्गे। आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तत्काळ तुटे संशयाचे मूळ एकसरा। मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम सायुज्य मुक्तीचे वर्म ठायी पडे। नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी। योगियांचे परमभाग्य अंगी बाणे ते वैराग्य चातुर्य कळे यथायोग्य विवेके सहित। भ्रांत अवगुणी अवलक्षण तोची होती सुलक्षण धूर्त तार्किक विचक्षण समय जाणती। आळसी तेची साक्षेपी होती पापी तेची प्रस्तावती निंदक तेची वंदू लागती भक्तिमार्गाशी। बद्धची होती मुमुक्ष मूर्ख होती अतिदक्ष अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे। नाना दोष ते नासती पतित तेची पावन होती प्राणी पावे उत्तम गती श्रवणमात्रे। नाना धोके देहबुद्धीचे नाना किंत संदेहाचे नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे। ऐसी याची फलश्रुती श्रवण चुके अधोगती मनास होय विश्रांती समाधान। जयाच भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर धरी जो पुसा तयासी तोची प्राप्त। इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे मंगलाचरण नाम समास पहिला। जय जय रघुवीर समर्थ।